नमस्कार, शुभ सकाळ सगळ्यांना. आपण आज डेली ब्लॉगमध्ये काय असतं दिवसाचा दिनक्रम ग्रामीण भागातल्या लोकांचा, नक्कीच हे दाखवूया आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. कारण की माझा दुसरा एक चॅनेल आहे बैलगाडा शर्यतीचा, परंतु म्हटलं बन बघावं, हा दुसरा चॅनेल आहे माझा नवीनच, ज्यामध्ये आपलं दिवसाचं दिनक्रम, गावाकडचा जीवन कसं असतं, काय काय केलं जातं गावामध्ये एक दिवसाला, प्रत्येक दिवसाला म्हणजे सण असतील काय असतील, म्हणजे सगळे ब्लॉग्स तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवीन. आणि नक्कीच आज मी सगळ्यांना माझ्या दिवसाचं रुटीन दाखवीन, काय काय दिवसामध्ये करतो मी. चला तर मग बघूया. हे बघा आमचं गावाचा निसर्ग, आंब्याचं झाड आहे, इथे ऊस लावलाय पलीकडे दिसतोय तुम्हाला. हा टॉवर आहे, एअरटेलचा टॉवर आहे. आणि नक्कीच तुम्हाला मी आमच्या गावची जी नदी आहे ती दाखवतोय. चला बघूया. बघा आमच्या गावची नदी कशी आहे. असं आहे निसर्ग बघा. मंदिर. आता जवळच तुम्हाला नदी दाखवेन. आले नदी गावाजवळच आहे आमच्या. बघू शकताय नदी बघा. असा आहे नजारा.
ही आहे आमच्या गावची स्मशानभूमी. अख्ख्या महाराष्ट्रामध्ये ही चर्चेमध्ये आहे, सगळ्यात टॉपला आहे आमच्या गावची स्मशानभूमी. नक्कीच बघा निसर्ग, बघा कसा आहे निसर्ग. असं नशीब लागतं, भाग्य लागतं. नक्कीच बघा दिवस हे जे आहेत ते पावसाचे आहेत, परंतु पावसामध्ये ऊन चालू आहे. बघा सबंध महाराष्ट्रामध्ये आमच्या गावची स्मशानभूमी जी आहे ती सगळ्यात फेमस आहे. सबंध महाराष्ट्रात एक टॉपला आमच्या गावचं नाव आहे आणि नक्कीच या गावचं नाव जे आहे ते स्मशानभूमीमुळे आहे. नक्कीच जगात असे कुठ कुठे नसेल स्मशानभूमी. ज्यावेळेस आपण म्हणतो, ज्यावेळेस माणूस ज्यावेळेस देवाघरी निघून जातो त्यावेळेस देवाघरी जाताना तरी व्यवस्थित नीट जावा असं जुन्या लोकांचं म्हणणं असतं. नक्कीच त्या आमच्या गावाने त्या लोकांसाठी जे स्वर्गवासी होतात त्या लोकांसाठी बघा किती चांगलं काम केलंय. नक्कीच बघा, बघू शकताय तुम्ही स्मशानभूमी बघा. दाखवतो तुम्हाला मी आतनं, बाहेरचा नजारा सुद्धा दाखवतो तुम्हाला. एक मिनिट बघा, हा आहे नजारा. काय टॉप क्लास, याला म्हणतात स्मशानभूमी. ही बघा नदी, कृष्णा नदी, संत वाहते कृष्णा नदी. बघा नशीब आहे आमच्या गावचं की आम्हाला नदी लाभली, कृष्णा नदी लाभली. बघू शकताय, तुम्हाला आतमध्ये दाखवतो आता स्मशानभूमीमध्ये आतमध्ये कोणकोणते विधी कुठे कुठे केले जातात ते बघूया आपण स्मशानभूमीमध्ये. बघा काय व्ह्यू आहे, काय नजारा आहे बघा. स्मशानभूमी नहरवाडी या गावची, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा या ठिकाणी महिलांसाठी जो विधी असतो त्या विधीसाठी महिला इथे असतात. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही कमंडलू हा ठेवलेला आहे. महादेव, देवांचे देव महादेव यांची मूर्ती या स्मशानभूमीमध्ये ठेवलेली आहे. बघा तुम्ही बघू शकताय, ज्यावेळेस स्मशानभूमीचा आमच्या उद्घाटन सोहळा संपन्न झाला, हे बघू शकताय त्यांचं नाव.
बघा काय नजारा आहे, सगळं दाखवतो, काळजी करू नका तुम्ही. ज्यावेळेस बॉडी इथं आणली जाते स्मशानभूमीमध्ये, मृतदेह इथं आणला जातो, त्यावेळेस या ठिकाणी ठेवला जातो मृतदेह. नक्कीच बघा, हे आहे बेलाचं झाड. सगळं दाखवतो, काही काळजी करू नका. सगळा सगळी स्मशानभूमी तुम्हाला सगळ्यांना दाखवतो. इथे पुरुष मंडळी असतात बघा, या ठिकाणी पुरुष मंडळी असतात. जो विधी चालू असतो तिसऱ्याचा, दहाव्याचा, तिसऱ्याचा ज्यावेळेस विधी चालू असतो त्यावेळेस इथे पुरुष थांबतात, इथे महिला थांबतात. ज्यावेळेस आमच्या इकडे ज्यावेळेस त्याला म्हणतात ना बॉडी, मयत म्हटलं जातं, मयत ज्यावेळेस अग्नी देतात त्यावेळेस आमच्या ठिकाणी आमच्या गावामध्ये महिला नसतात. महिला ज्यावेळेस तिसरा दहाव्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेस दिली जाते अग्नी. नक्कीच बघा, या ठिकाणी ज्यावेळेस पाऊस नसतो त्या त्यावेळेस या ठिकाणी अग्नी दिली जाते मृतदेहाला. बघू शकताय या ठिकाणी या ठिकाणी अग्नी दिली जाते. आणि बघा दाखवतो तुम्हाला मी. आणि या ठिकाणी ज्यावेळेस पाऊस असेल गावामध्ये, पाऊस असेल त्यावेळेस इथे म्हणजेच बॉडीला जरी पाऊस आला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. ज्यावेळेस बॉडीला अग्नी देतात त्यावेळेस तुम्ही बघू शकता काहीच प्रॉब्लेम नाही. बघा त्यावेळेस ज्यावेळेस प- समजा एखाद्या वेळेस जर दोन बॉडी आल्या तर त्यावेळेस दोन्ही बॉड्या इथे जाऊ शकतात. बघा तुम्ही काय नजारा आहे आमच्या गावचा. हे बघा अखंड स्मशानभूमी बघू शकताय. त्या तिकडे बघताय तुम्ही पुरुष, इकडे महिला, या ठिकाणी मंडळी उभे राहू शकतात. बघू शकताय हा नजारा बघा. ही आहे आमच्या गावची कृष्णा नदी आणि या कृष्णा नदीमध्ये गुरे वगैरे धुण्याचं काम चालू आहे आता.
काय नजारा आहे आमच्या गावचा, काय व्ह्यू आहे बघू शकताय. बघा या ठिकाणी गेट लावलेला आहे. नक्कीच बघा या गेटमधून ज्यावेळेस तिथून तिसऱ्याचा कार्यक्रम होईल, म्हणजे ज्यावेळेस तिसऱ्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेस अस्थी ज्या आहेत त्या तिथून म्हणजेच स्पष्ट दाखवतो, इथून अस्थी ज्या आहेत <clears throat> त्या उचलल्या जातात आणि त्या अस्थी ज्या आहेत <clears throat> याद्वारे या गेटमधून खाली तिथं विसर्जित केल्या जातात. आणि नक्कीच तुम्हाला दाखवतो या ठिकाणी तुम्ही बघू शकताय, या ठिकाणी विधी होतो, या ठिकाणी तिसऱ्याचा विधी होतो गावच्या लोकांचा. ज्यावेळेस लोक मरण पावतात त्यावेळेस त्यांचा विधी तिसऱ्याचा जो आहे तो या ठिकाणी केला जातो. अशी ही आमच्या नहरवाडी या गावची स्मशानभूमी. बघा काय नजारा, काय व्ह्यू. नशीब आहे, नशीब लागतं, खरंच नशीब लागतं. आणि आमच्या गावच्या <clears throat> स्मशानभूमीसाठी ज्या लोकांनी देणगी दिलेली आहे त्यांची नावे बघा तुम्ही इथं बघू शकताय तुम्ही. वैकुंठ स्मशानभूमी नहरवाडी रहिमतपूर नगर परिषद रहिमतपूर थोर देणगीदार. बघा जवळून दाखवतो. बघा हा आहे नेचर या गावचा, नहरवाडी गावचा. आणि या ठिकाणी तुम्ही बघताय ज्यावेळेस पक्षी म्हणजेच कावळा या ठिकाणी ज्यावेळेस येतो, तिसऱ्याचा दहाव्याचा कार्यक्रम असतो त्यावेळेस इथूनच लोकांच्या एक भावना उत्सुक असतात, कधी येतोय पक्षी, इथंच थांबला जातो वरती. बघा हा होता आमच्या गावचा नजारा, बघू शकताय. बघा काय नजारा आहे. या ठिकाणी दशक्रिया तिथं त्या ठिकाणी दहावा केला जातो, दाखवतो तुम्हाला मी. या ठिकाणी सामान जे आहे ते ठेवलं जातं. यामध्ये अस्थीसाठी, अस्थिच म्हणतोय, जे केरोसिन वगैरे जास्त, रॉकेल वगैरे, आता रॉकेल बंद झाले, टर्पिटन वगैरे शेणकूट वगैरे ते असतात, ते याच्यामध्ये ठेवले जातात. बघा हा नजारा.
स्मशानभूमीतून बाहेर जाताना तुम्ही बघितलं, ही आमची कुत्री बघा सारखी हिंडते ती, माझ्या मागं असते ती. कुत्रा सोन्या, मोठा सोन्या आणि ह्यो बारका सोन्या आत्ता गेला. बघा व्ह्यू, हा जो पूल केलेला आहे तयार, त्या पुलावरून दाखवतो तुम्हाला मी हा निसर्ग. हा निसर्ग बघा, काय निसर्ग आहे हा. यामध्ये बघितलं तुम्ही, या ठिकाणी जो तिसऱ्या आणि दहाव्याचा जो विधी असतो त्याचा नैवेद्य या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी या ठिकाणी केला जातो. या ठिकाणी बघा दहाव्याचा विधी केला जातो. या ठिकाणी दहाव्याचा विधी या ठिकाणी केला जातो. आणि छोटंसं मंदिर आहे, कृष्णामाईचं मंदिर आहे बघा, छोटंसं मंदिर आहे बघा. इथून सुद्धा नजारा दिसतो. मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. असे नवीन नवीन तुम्हाला गावचे, गावचा इतिहास, आमच्या गावचं गावाकडचं जीवन कसं असतं त्याचा ब्लॉग तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. नक्कीच व्हिडिओ कसा आवडला पुन्हा एकदा सांगतो, कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.